परिस्थिती सगळं काही शिकवते असं म्हणतात त्यात गरीबी वाट्याला आली की जगणं खूपच अवघड होऊन जातं अशा वेळी गरीब लहान मुलांना नको ते काम करण्यास भाग पाडलं जातं अनेक दिवस ही मुलं उपस्थित असतात सध्या सोशल मीडियावर अशाच एका मुलीचा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे चला तर पाहूया नक्की काय केलं आहे या मुलीने ते पाहण्या अगोदर पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेल ला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की या व्हिडिओत एका ठिकाणी कार्यक्रमामध्ये सगळे जेवणाचा आनंद घेताना दिसत आहेत जेवण झाल्यावर अनेक जण एका भांड्यात त्यांची खरखटी जेवणाची ताट जमा करताना दिसत आहेत त्याच ताटातलं उष्ट जेवण एक लहान मुलगी खाताना दिसते साधे कपडे अंगाला माती लागलेली आणि पोटाची भूक बागवण्यासाठी तिची मुकली त्या भांड्यात जेवण शोधताना दिसते आपल्या हातात जेवण जमा करून ती आपल्या पोटाची खळगी भरते एवढं सगळं समोर घडताना देखील तिथे जमलेल्या एका माणसाने सुद्धा तिला खरकट अन्न खाण्यापासून थांबवलं नाही आणि तिला एक नवीन जेवणाचं ताट देऊ केलं नाही सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत त्यातील एका युजरने कमेंट करत लिहिलं लाज वाटली पाहिजे त्या लोकांना जे त्या बाळासमोर खरकटे ताट टाकत आहेत तर आणखीन एकाने अन्न हेच सर्वस्व आहे अशी कमेंट केली तर अनेक जण कमेंट करत म्हणाले लाईक वाढवण्यासाठी तो व्हिडिओ काढतोय जर तू ताईला खाऊ घातलं असतं तर सगळ्यांना व्हिडिओ आवडला असता तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा